नवी मुंबईतील इनऑर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याचा मेल. इनऑर्बिट मॉल केला खाली, यंत्रणा घटनास्थळी. रामगिरी महाराज समर्थकांचा श्रीरामपुरात मोर्चा. मुसलमानांच्या निषेधानंतर रामगिरी समर्थक रस्त्यावर. श्रीरामपूर पुणतांबा रस्ता रोखला. दंगलीला कारणीभूत असलेल्यांवर कारवाई करणार, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांचा इशारा. कोलकातामधील महिला डॉक्टरच्या हत्येचे महाराष्ट्रात पडसाद. राज्यात अनेक ठिकाणी निषेध आणि बंद. कपिल पाटलांनी घेतली राज यांची भेट. विधानसभा निवडणुकीमुळे चर्चांना उधाण. दिल्लीत भाजपाची महत्वाची बैठक. भाजपाच्या नवीन अध्यक्षांबाबत होणार चर्चा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, JP Nadda राहणार उपस्थित. पुण्यात होणार लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय रक्कम वितरणाचा कार्यक्रम. मुख्यमंत्री शिंदेसह दोनही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. पूजा खेडकर सुनावणीसाठी पुन्हा गैरहजर. 2 दिवसात चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस. संभाजीनगरमध्ये शालेय विद्यार्थ्यांना विषबाधा. 50 विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा.